मंडळी सर्वांना जय शिवराय. आपण आहोत सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होत असलेलं झाल्टा केसरी मैदानात आणि या झाल्टा केसरी मैदानात सगळ्यात विशेष आकर्षण आणि समालोचन या मैदानाचं ज्यांनी केलं, जी महाराष्ट्राची बुलंद आवाज, बुलंद तोफ ज्यांना म्हटलं जातं, ते मोरे सर आपल्यासोबत आहे, आपल्या कॅमेऱ्यासमोर आहे. आणि मला त्या गोष्टीचा आनंद आहे की मी त्यांची मुलाखत नाही म्हणता येणार, कारण की इतक्या मोठ्या हस्तीची मुलाखत घेणं हे माझं भाग्य समजावं लागेल. तर सर, प्रथम तुमचं अभिनंदन आणि आभार की तुम्ही आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये समालोचन करण्यासाठी आलात.
धन्यवाद, धन्यवाद.
काय सांगाल?
सांगायचं जर बोललं, तीन फेऱ्याचं मैदान घाटावरती मैदान व्हायचे आणि या भागाला तीन फेऱ्याचा मैदानाचा नाद नव्हता. इकडे फक्त नाद होता सेकंदाचा. गेल्या वर्षी याच ठिकाणी तीन फेऱ्याचा नाद पहिल्यांदा या भागात चालू झाला. परंतु तीन फेऱ्याचा नाद असा आहे की या नादामध्ये माणसं जोडली जातात. पायरा कसं होतं तुमच्या सेकंदाला काय होतं, तिथल्या तिथं स्थानिकचे पैरे होते. तुमच्या तीन फेऱ्याच्या मैदानाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला कुठलाही कुठेही पैरा होतो आणि त्या पैऱ्याच्या हेतून देवाणघेवाण होते आणि त्यावेळेला या ठिकाणी माणसांचा संबंध वाढत असतो आणि संबंध वाढल्या आणि या संभाजीनगरला पहिल्यांदा तीन फेऱ्याचं मैदान जालट्यामध्ये या ठिकाणी संपन्न झालं. आणि गेल्या वर्षी सुद्धा मी आवर्जून या मैदानासाठी उपस्थित होतो आणि यंदाही या मैदानासाठी आवर्जून उपस्थित आहे. कारण माणसं सुद्धा इथली अशी आहेत की खरंच मनमिळावं माणसं आणि त्या माणसाचं जे काही प्रेम आहे ते मला गेल्या वर्षी सुद्धा अनुभवायला मिळालं आणि यंदा सुद्धा अनुभवायला मिळालं.
बरं, तिकडचा आणि इकडचा काय फरक जाणवला मैदानाचा किंवा लोकांच्या वागण्यामधला?
नाही, तिकडचा आणि इकडचा फरक जर बोललं, इकडे आता नव्यानं मैदान तीन फेऱ्याचे होतात. आता ते इकडच्या बैलांना सवय कसं आहे की बाबा मोकळी न्यायची आणि खालती झोपायचं. आता इथं तोच प्रॉब्लेम होतो की सगळी मोकळी खाली जातात आणि खाली गाड्या झोपताना वेळ थोडासा लागतोय. होईल आज ना उद्या थोडासा बदल, तो फक्त राहिलेला आहे, तोही बदल परत नंतर कालांतराने होऊ शकतो.
बरं, आमच्या मराठवाड्यामध्ये बैलगाडा मालकांसाठी काय सूचना कराल तुम्ही आणि काय?
बैलगाडी मालकांसाठी इथं सूचना द्यायचं काहीच नाही, कारण बैलगाडी शर्यतीत आत्ताच्या घडीला जर म्हणलं तर सगळ्यात मोठे आणि सगळ्यात जास्त व्यवहार याच भागातले झालेले आहेत. घाटावरती सुद्धा बैल घेतलेले आहेत, म्हणजे विक्री घेतले, खरेदी केलेले आहेत, ती याच भागातली सगळी टॉपची जी बैल पळेत सगळ्यात विक्री इकडचे तिकडे घाटावरती सुद्धा झालेली आहे.
बरं बरं, नक्कीच तुम्ही पुन्हा या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्येच नव्हे तर मराठवाड्यातील प्रत्येक जागी तुमचं समालोचन व्हावं हीच अपेक्षा. आणि अजून एक प्रश्न, या समालोचन क्षेत्रात तुम्ही कसे आला?
समालोचन क्षेत्रात पहिल्यांदा मी बैलगाडी मालक झाल्यानंतर त्यानंतर आयोजक, आणि आयोजन करत असताना त्या ठिकाणी माझ्या मैदानाचं आयोजन मी करत असतो. ते मैदानाचं आयोजन पाहता दुसऱ्याही आयोजकांना वाचलं की आपल्याही मैदानाचं असं नियोजन व्हावं. त्यानंतर या ठिकाणी बऱ्याच आयोजकांनी मला बोलवलं गेलं आणि तिथून या समालोचकाला सुरुवात झाली. जवळजवळ आता माझं हे 26 रनिंग आहे या समालोचन करायचं.
आता वय किती तुमचं
माझं वय आता आहे 44 वय.
आणि किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रात आहे?
आता त्याच्यातून आता मायनस जावा तुम्ही.
बाप. नक्कीच खूप मोठा अनुभव आहे. आणि काय वाटतं म्हणजे एकंदरीत बैलगाडा क्षेत्र तरुणांसाठी काय इन्स्पायर काय हे कराल तुम्ही?
बैलगाडी शर्यती चालू झाल्या आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना, सामान्य बैलगाडी मालकांना चांगले दिवस यायला लागलेत. फक्त आता काय झालंय, तरुण पिढी जास्त यात भरकटली लागलेली आहे. फक्त तरुण पिढीला एक माझं पहिल्यापासून सांगणार आणि आता सुद्धा सांगतो की पहिल्यांदा तुम्ही घर बघा, प्रपंच बघा, शाळा बघा, शिक्षण बघा, नोकरी बघा आणि नंतर या ठिकाणी या नादात या. या नादात स्कोप आहे का तर चांगला भरपूर आहे. फक्त तुम्ही डायरेक्ट न उतरता थोडासा मागला बेस ओळखा आणि या नादात या. हा नाद तुम्हाला असा आहे की अन्न पाणी सुद्धा पिणार नाही तुम्ही या नादात आल्यानंतर. हा नाद लागल्यानंतर सुटू शकत नाही असा हा नाद आहे.
बरं, समालोचन करत असताना मी हा प्रश्न विचारायला नको, मात्र एक सर्वसामान्य म्हणून तुमचा या क्षेत्रातला आवडीचा बैल कोणता आहे?
नाही, बैलगाडी शर्यत क्षेत्रातली सगळीच, जे सामान्य असो किंवा मोठा असो, सगळीच बैल मालक माझे आहेत आणि बैल सुद्धा माझे आहेत. कारण मी या बैलगाडी क्षेत्रात कधीच दुजाभाव करत नाही, बारका किंवा मोठा, सगळीच माझे आहेत. आणि ज्यावेळेला आपल्याला नाव माहीत नसतं, आता या भागात आल्यानंतर बऱ्यापैकी नाही म्हटलं तर तुम्हाला सांगतो एक 30% बैल माझ्या ओळखीची होती, 70% बैल अनोळखी होती. तरी जिथं आपल्याला वाटत नाही, वाटतं बाबा हा बैल आपल्या ओळखीचा नाही, लगेच त्या बैलगाडी मालकाला बोलून घ्यायचं आणि त्या बैलाचं नाव घ्यायचं आणि त्या बैलाचा गाजावाजा करायचा. कुठल्याही बैलगाडी मालकाला, सर्वसामान्य बैलगाडी मालकाला जर उजेडात आणायचं तर या ठिकाणी समालोचक काम करत असतो.
इतकं कसं लक्षात ठेवता तुम्ही? कारण की हा क्षेत्र काय छोटा नाहीये. आज जवळपास 500-600 गाड्या इथं आल्या, बैल आले आणि इतके बैल लक्षात ठेवायचे, त्यांचे मालक लक्षात ठेवायचे, हे कसं शक्य करता तुम्ही?
ती देवाची देण म्हणायची.
बरं, कारण हे फक्त मराठवाड्यामध्ये नाहीये तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि
कारण मी ऑल महाराष्ट्रात कुठेही जिथं मैदान भरतं त्या ठिकाणी त्या मैदानात मी असतो का तर असतो. कारण देवाची देण म्हटलं तरी चालेल. या बैलगाडी क्षेत्रात कुठलाही बैल, कुठल्याही भागातला बैल, ह्या तुमच्या मराठवाड्यातला घ्या, पड्याल कुठल्याही, कोल्हापूर घ्या, मुंबई घ्या, कुठलाही बैल घ्या, ज्या बैलाचं नाव, गाव मालकाचं नाव संपूर्ण या ठिकाणी माझ्याकडे आहे एकत्र.
बरोबर, मला एखादं मैदान सांगा ना की ते मैदान खरंच आवडलं तुम्हाला आतापर्यंतच.
नाही, आता ह्या भागातलं मी काय करतो माहिती आहे का, मला असंख्य जण म्हणतात आमच्या मैदानाला या, परंतु माझ्या मागं संसार आहे आणि संसार करत असताना मी सांगू इच्छितो माझा एक गोट फॉर्म आहे. गोट फॉर्म बरोबर मी बैलगाडी मालक आहे, माझ्याकडे 2 वासरं आहेत, शेतीचा नाद आहे, जवळजवळ एक 6.5 एकर शेती त्यात ऊस आहे, 2 म्हसरं आहेत, एक देशी गाय आहे.
बर
असा प्रपंच आहे. तो प्रपंच करत असताना मला सगळं काय बघायचं असतं, त्यामुळे या भागात यायला मी नकार देतो. कारण मला शहराचं उद्याच्याला खायाचं नियोजन करायला लागतं, ते नियोजन केल्यानंतरच मला पुढलं मैदान करायला लागतं. त्यामुळे मी या भागात फक्त ह्याच मैदानासाठी येतो, परंतु आवर्जून परत एखाद्या मैदानाला कुठेतरी येऊ.
सर, तुमच्यावर एक रेकॉर्ड आहे. रेकॉर्ड असा आहे की महिनाभरामध्ये केवळ 4 ते 5 दिवस तुम्ही घरी राहिले, बाकीचे इतर दिवस पूर्ण तुम्ही समालोचनमध्ये घातले, तर कोणता तो कालावधी होता?
नाही, कालावधी आता रनिंग जरी म्हणलं तरी गेल्या महिन्याचं जर तुम्हाला रनिंग सांगायचं म्हणलं तर माझ्या टार्गेटमध्ये 26 मैदान मी काढले, 28 मैदानापैकी 26 कंटिन्यू काढले, फक्त 2 दिवस मी मोकळा होतो.
बर.
आता या मैदानात म्हटलं तर सलग अजून मला सुट्टी नाही, कंटिन्युटी. आता उद्याच्याला मला आटपाडी सांगलीला जायचं.
याच्या अगोदरचा तुमचा काळ सांगा ना, काय काय करत होते तुम्ही याच्या अगोदर? बैलगाडा क्षेत्राच्या अगोदर काय करत होते तुम्ही?
बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या आधी माझा संघर्ष अफाट आहे. म्हणजे शाळा झाल्यानंतर पहिल्यांदा मी मोटर रिवाइंडिंगचा कोर्स केला. मोटर रिवाइंडिंग करत असताना हाऊस वायरिंगची कामं केली.
बर.
हाऊस वायरिंग म्हणजे माझे उद्योग इतके झाले की अमाप उद्योग झाले, पण मन रमलं नाही. शेवटी मन रमलं या बैलगाडी शर्यतीत आणि नाद लागला. तो नाद लागत असताना या ठिकाणी या नादात बैलगाडी मालक सुद्धा असे झाले की बैलगाडी मालक म्हणायला लागले नाही मोरे सरकार तुम्ही मला आमच्या मैदानाला पाहिजे. त्यामुळे काय झालं, थोडासा ते आपण मोटर रिवाइंडिंगला किंवा इलेक्ट्रिकच्या कामाला या ठिकाणी थोडासा विराम दिला आणि या बैलगाडी क्षेत्राला आपण वाहून घेतलेला आहे. परंतु बैलगाडी क्षेत्र शर्यत या ठिकाणी मी करत असताना पहिल्यांदा माझा घरचा गोटफार्म आहे, मी घरचं सगळं बघतो आणि मग परत या क्षेत्राकडे मी
सर, माझा एक छोटासा प्रयत्न आहे बैलगाडा क्षेत्राला आमच्या मराठवाड्यात उजळायचा, त्याच्यासाठी मी युट्यूबवर सध्या काम करतोय, तर काय तुमच्याकडून सूचना राहतील?
प्रथमतः या ठिकाणी सँडी शिंदे चॅनलसाठी माझ्याकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. फक्त या चॅनलवरती तुम्ही काय करत असता माहिती आहे का, काय केलं पाहिजे या ठिकाणी मी सूचना देऊ शकत नाही, फक्त थोडंसं गायडन्स तुम्हाला करू शकतो. या बैलगाडी शर्यत क्षेत्रात असंख्य बैलगाडी मालक आहेत. बैलगाडी मालक म्हणत असताना या ठिकाणी सर्वसामान्य आहे, मध्यम आहे, कनिष्ठ आहे आणि आता या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्राला जे उद्योग व्यावसायिक मोठे हस्ते ते सुद्धा या ठिकाणी या क्षेत्रात उतरले. तळातला तळातला बैलगाडी मालक याचा सुद्धा बैल पळत असतो आणि मोठ्याचा सुद्धा बैल पळत असतो. फक्त त्या तळातल्या बैलगाडी मालकाला कुठेतरी वर आणून त्यांना कुठेतरी न्याय द्यायचं काम तुमच्या चॅनलद्वारे केलं किंवा एखाद्या मुलाखतीच्या द्वारे जर या ठिकाणी काम केलं तर ते एकदम बेस्ट काम होऊ शकतं. आणि तरुणाईला सुद्धा या बैलगाडी क्षेत्रात आता जी तरुणाई वळलेली आहे त्यांना तुमच्या चॅनलद्वारे सांगा की पहिल्यांदा तुम्ही बाकीचं करिअर बघा आणि मग या क्षेत्र शर्यत क्षेत्राकडे वळा. हे तुमच्या चॅनलद्वारे जर या ठिकाणी प्रसारित झालं तर तुमचं नाव अखंड महाराष्ट्राच्या नाही भारताच्या कानाकोपऱ्यात तुमचं चॅनल पोहोचणार का तर पोहोचणार.
धन्यवाद सर.